दोघा अट्टल घरफोड्यांना शहापूर पोलिसांनी केले जेरबंद, 5 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. घरफोड्यातील रेकॉर्डवरील अट्टल चोरट्यांना शहापूर पोलिसांनी गजाआड केला आहे. किरण सुभाष पाटील, वय वर्ष 34, राहणार राणा प्रताप चौक, गावभाग व विनायक गजानन कुंभार, वय वर्ष 26, राहणार लोहार गल्ली, गावभाग अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून 59 ग्रॅम वजनाचे 4,60,200 रुपयाचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली 20 हजाराची मोपेड असा 4,80,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी दिली.
याबाबत अधिक माहिती अशी की डेक्कन प्रोसेसच्या पिछाडीस असलेल्या शहापूर परिसरात 25 ते 27 जुलै या कालावधीत भरदिवसा घरफोडी झाली होती. त्यामध्ये चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने असा मुद्देमाल लंपास केला होता. या घरफोडीसह परिसरातील अन्य गुन्ह्यांचा तपास सुरू असताना शहापूर पोलीस ठाण्यातील गुन्हेशोध पथकाचे अंमलदार यांना मिळालेल्या माहितीवरून किरण पाटील व विनायक कुंभार या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडे कसून केलेल्या चौकशीत दोघांनी 3 घरफोडीची कबुली दिली, तसेच चोरीला गेलेला मुद्देमालही काढून दिला. त्यांच्याकडून शहापूर, शिरोळ आणि जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 3 घरफोड्या उघडकीस आणल्या आहेत. त्यांच्याकडून 4,60,000 रुपयांचे 59 ग्राम वजनाचे सोन्याचे चांदीचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा मोपेड असा 4,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यातील किरण पाटील याच्यावर घरफोडीचे 3 तर विनायक कुंभार याच्यावर पूर्वीचे 24 गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे यांच्या पथकाने केली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.